नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर चला, गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि ब्लॉग थोडासा उशिराच येत आहे हा. तर आमचं मुहूर्तावरच गणेश स्थापना झालेली होती. 9 वाजून 27 मिनिटांनी गणेश स्थापना झाली. त्यानंतर लगेचच आम्ही पूजा वगैरे करून घेतली, आरती वगैरे झाली. आरती वगैरे झाल्यानंतर आमच्या गणपती बाप्पांचं स्थापना वगैरे झाली. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी मी फुलं वगैरे तोडून घेतले. फुलं वगैरे हे पहिलेच तोडले, कारण की पावसाचं वातावरण असल्यामुळे कधी पाऊस येईल सांगता नाही. तर आमच्या घरी बेल, फूल, दुर्वा, आघाडा किनारा वगैरे सगळं सगळं आमच्या घरीच मिळते, कुठेच जायची गरज नाही. तर मी सगळं वगैरे तोडून घेतलं.
तर 21 आघाडा केना दुर्वा वगैरे तोडून घेतल्यानंतर लगेच मी नाश्ता बनवायला घेतला.
त्यानंतर
नाश्त्यामध्ये आज उपमा बनवला होता. उपमा बनवल्यानंतर रितिशाची आंघोळ वगैरे करून दिली, तिला स्कूलला पाठवलं. त्यानंतर लगेच आम्ही देवपूजा वगैरे करून घेतली. देवपूजा केल्यानंतर मन किती फ्रेश वाटते आणि घरात पण खूप प्रसन्नता वाटतात. त्याच्यासाठी मी आधी पहिले देवपूजा वगैरे करून घेतली. लगेचच गणपती बाप्पाची पण तयारी करायची होती आरतीची, तर त्यासाठी मी हार वगैरे बनवून घेतला आणि अहोंनी सगळं आरतीचं वगैरे तयारी केली. त्याच्यानंतर लगेचच आमचे गणपती बाप्पा रेडी झाले, आरती वगैरे झालेली आहे. त्यानंतर मला ड्युटीवर जायचं होतं, तर त्यासाठी मी रेडी होत होती. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.